T twenty विश्वविजेता भारतीय संघाचं मुंबईतील राज्य विधिमंडळाच्या सभागृहामध्ये शासकीय या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे करण्यात येणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मुंबई राज्य विधिमंडळाच्या परिसरामध्ये मोठी वातावरण निर्मिती करण्यात आलेली आहे. विश्वविजेत्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता मोठी असे बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तुम्ही हा राज्य विधिमंडळाचा Vidhan Bhavan परिसर आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे विश्वविजेता आपला भारतीय संघ आहे T twenty world cup जिंकलेला आहे आणि त्याचं या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये आज स्वागत करण्यात येणार आहे. त्यापूर्वी या विधी Vidhan Bhavan परिसरामध्ये मोठी वातावरण निर्मिती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे जे बॅनर लावण्यात आलेलं आहे टी ट्वेंटी विश्वविजेता भारतीय संघाचं हार्दिक स्वागत अशा आशयाचं हे बॅनर विधानभवनाच्या परिसरामध्ये आयोजित लावण्यात आलेलं आहे. तर याच ठिकाणी तुम्ही दुसऱ्या बाजूला बघू शकता नेहमीप्रमाणे जी सुरक्षा यंत्रणा असते तीच सुरक्षा यंत्रणा अतिशय चोख या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. मी Gunwant Danga, D R V news, Mumbai.